नमस्कार मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे भारत देश. तर साहजिकच आपल्या देशामधला सगळ्यात मोठा सण उत्सव काय असेल तर हे होणारं मतदान आहे. आणि याच देशामध्ये आता सध्या जनरल election म्हणजेच लोकसभेसाठीचं सगळ्यात मोठं election आता सुरू आहे. तर आपल्याला आजच्या सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे की नेमकं कोड ऑफ कंडक्ट किंवा मराठीमध्ये आपण ज्याला आचारसंहिता म्हणतो, हे काय असतं, election कमिशन कशा प्रकारे इलेक्शनला, भारतामध्ये होणाऱ्या इलेक्शनला नियंत्रित करतं आणि जे राजकीय पक्ष आहेत, पॉलिटिकल पार्टीज आहेत, त्यांना कशा प्रकारे गाईडलाईन्स देतो. आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट बघताना तुम्हाला हे देखील समजून येईल की कशा प्रकारे आजकालचे लीडर्स किती प्रमाणामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टला फॉलो करतात. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. याच्याशिवाय संविधानिक तरतुदी, RPA म्हणजेच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट अतिशय महत्त्वाचा आणि इलेक्शनच्या संदर्भात एक प्रकारे संविधानाचंच काम तो करतो, म्हणजे खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि हा खूप मोठा ॲक्ट आहे. तर त्याच्या संदर्भात नेमकं कोणकोणत्या प्रोव्हिजन्स आहेत त्यासुद्धा आपण बघणार आहोत. तर साहजिकच आता election असल्यामुळे त्याच्यावरती क्वेश्चन्स आपल्याला प्री मेन्स इंटरव्ह्यूमध्ये येण्याचे चान्सेस असतात. तर सगळ्या अँगलने आपला हा जो टॉपिक आहे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ओके, टॉपिक सुरू करण्याच्या आधी मित्रांनो, आपल्या महाकोर्सला नक्की व्हिजिट करा. आपली जी मोबाईल ॲप आहे मार्गदर्शक अकॅडमी UPSC MPSC साठीची, तर 2025साठी जे उमेदवार तयारी करतायत त्याच्यासाठी one of the biggest course आपण बनवत आहोत, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा 60 ते 70% वेळ वाचत आहे. English Marathi notes, in detail in depth lectures तुम्हाला याच्यामध्ये मिळत आहे. तर नक्की हा कोर्स बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. ओके, चला सुरू करूयात. आता मॉडेल कोड ऑफ कंडक्टची नेमकं सिम्पल डेफिनेशन काय आहे इथे सांगितलेलं आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जो आहे, it is a set of guidelines issue by Election Commission of India. आता election कमिशन ऑफ इंडिया ही काय आहे? कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. आता आपण बघतो बऱ्याचशा मंडळं असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, बरेचसे कम्युनिटीज असतात, त्यांना वाटते की आपल्यासाठी संविधानिक बॉडी असावी. म्हणजे संविधानिक बॉडी ही सगळ्यात पॉवरफुल बॉडी असते. या बॉडीजमध्ये कोणाची अपॉइंटमेंट होणार, त्यांना पदावरून कसं दूर केलं जाणार, याच्यासाठी संविधानामध्ये तरतुदी असतात. तसेच या बॉडीजनं दिलेले अहवाल, घेतलेल्या ॲक्शन्स या देखील खूप तीक्ष्ण स्वरूपाचे किंवा स्ट्रिक्ट स्वरूपाचे असतात, त्यांना खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्या संविधानामध्ये आर्टिकल 324 नुसार election कमिशन ऑफ इंडियाची तरतूद केली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये एक CEC म्हणजे चीफ कमिशनर असतात, एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि दोन अन्य निवडणूक आयुक्त असतात. जो मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त यांना तिघांना मिळून काम करायचं आहे, पण कुणी ना कुणीतरी बॉस पाहिजे म्हणून एक CECची पोस्ट बनवलेली आहे. तर ही election कमिशन ऑफ इंडिया काय करतं, हे राजकीय पक्षांना विविध गाईडलाईन्स देतं इलेक्शनच्या आधी, त्याला म्हटलं जातं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट. आणि ते फॉलो करून घेतले जातात आणि नाही घेतले तर त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते. रिसेंटली तुम्ही बघितलं असेल की BJP आणि काँग्रेस दोन्ही पक्षप्रमुखांना election कमिशनने नोटीस पाठवल्यात, कारण की मोदींनी यांनी गांधीवरती आणि गांधी यांनी मोदीवरती काय केले होते, बरेचसे आरोप प्रत्यारोप केले होते. तर त्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी काय केलेलं, election कमिशन ऑफ इंडियानं काँग्रेसच्या पक्षप्रमुख आणि BJPचे पक्षप्रमुख दोघांनाही नोटीस पाठवलेल्या आहे. ओके, तर ह्या गोष्टी चालत राहतात. It deals with matters including speech, meeting, processions, election manifestation, Polling and general conduct. म्हणजे एकूण election कमिशनला 8 गोष्टी आहेत ज्या काय करायच्यात, रेग्युलेट करायच्यात. म्हणजे 8 प्रकारे election commission of India regulate करते मॉडेल कोड ऑफ कंडक्ट किंवा ते इम्प्लिमेंट करते भारतामध्ये. आता त्या 8 गोष्टी आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायच्यात आणि तुम्हालाही समजेल की आपल्या भारतामध्ये खरोखर सगळ्या गोष्टी किती प्रमाणात पाळल्या जातात. ओके, तर सगळ्यात पहिलं आहे जनरल कंडक्ट. म्हणजे जेव्हा राजकीय पक्ष, राजकीय नेते जनतेसोबत एकत्र येत आहेत तर त्यांना काय कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तर जनरल कंडक्टसाठी सुद्धा काय केलेले आहेत, काही गाईडलाईन्स दिले. पहिली सगळ्यात महत्त्वाची गाईडलाईन तीच येते. So this provision emphasize maintaining dignity in electoral campaign. तर तुम्हाला काय करायची, हे जे तुम्ही मतदानासाठी ज्या यात्रा चालवता, ज्या कॅम्पेन्स चालवताय तुम्ही, तर ते डिग्निटीफुल असल्या पाहिजे, त्यांनी प्रतिष्ठा जपली पाहिजे आपल्या संविधानाची, election कमिशन ऑफ इंडिया त्यांना दिलेल्या गाईडलाईन्सची आणि पूर्ण लोकशाहीमध्ये होणाऱ्या ह्या निवडणुकांची. पुढे, candidate and party should refrain from making speeches or statements that promote enmity between different groups based on religion, race, caste, community, language. आता तुम्ही जर राजकीय नेते आहात आणि तुम्ही भाषणं देताय, तुम्ही लोकांना एकत्रित घेऊन येताय, तर तुम्हाला अशा कोणत्याच गोष्टी करायच्या नाहीत ज्याच्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होईल, वांशिक तेढ निर्माण होईल, जातीय तेढ निर्माण होईल, सामुदायिकरित्या तेढ निर्माण होईल किंवा भाषिक तेढ निर्माण होईल. आणि आपण बघतो मोस्ट ऑफ the leaders भारतामध्ये तुम्हाला मोस्ट ऑफ the leaders, बरेचसे लीडर्स तुम्हाला दिसतील की जातीवरून भाषणं द्या, भाषेवरून भाषणं द्या, प्रादेशिकतेवरून भाषणं द्या. धर्म तर हा एक कळीचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे election मध्ये. असा भारत जो 21व्या शतकामध्ये टेक्नॉलॉजीकडे जात आहे, जगाच्या निर्मितीपासूनचे सगळे कोडे आता हळूहळू उलगडत आहेत आणि अशा याच्यामध्ये जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, त्याचं election आणि त्याचा एक महत्त्वाचा मुद्दा धर्म बनलेला दिसतो आपल्याला. तर कुठेतरी ह्या गोष्टी आपण म्हणजेच तरुण, ज्याची संख्या भारत देशामध्ये खूप जास्त आहे, त्यांनी सुद्धा उघडे डोळे ठेवून ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. पुढे, this ensures a fair and respectful election atmosphere. इमानदारीने election conduct करण्यासाठी या गोष्टी खूप आवश्यक आहेत. तर असं राजकीय लीडर आपल्याला हवे आहेत जे या गोष्टी करणार नाहीत, जाती जातीमध्ये, धर्मधर्मामध्ये भांडणं नाही लावणार, असे लीडर्स आपल्याला पाहिजेत. आणि याच्यासाठी संविधानिक आणि RPI मध्ये तरतूद काय आहे, तर आर्टिकल 324 नुसार कॉन्स्टिट्यूशननं, जसं मग मी सांगितलं होतं, एम्पावर केलेलं आहे, ताकद दिलेली आहे election कमिशन ऑफ इंडियाला to issue guidelines for conducting elections including model code of conduct. त्याच्यासाठी काय करणार, आर्टिकल 324 नुसार election commission of India guidelines issue करणार. तर पहिलं बघितलं आपण जनरल कंडक्ट. मग दुसरं आहे मीटिंग्स. आता तुम्हाला मीटिंग्स अशा घ्यायच्या आहेत की सार्वजनिक व्यवस्था खराब नाही झाली पाहिजे, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. Okay, political parties and candidate must seek permission before holding meeting or rallies. तुम्हाला रॅली काढायची किंवा पब्लिक मिटिंग घ्यायची तर तुम्हाला ECI काय करायची, परमिशन घ्यायची. मग election commission of India check करेल की तुमच्या त्या रॅलीमुळे, मिटिंग्समुळे सार्वजनिक व्यवस्था खराब तर होत नाहीये ना, सार्वजनिक आरोग्य तर खराब होत नाहीये ना, लोकांना डिस्टर्ब होत नाही ना, ह्या सगळ्या गोष्टी तिथे बघितल्या जातील. These gathering should not disrupt public order or create inconvenience for general public.
तरी पण आपण बघतो अर्धा अर्धा एक एक तास रोड ब्लॉक केले जातात, इमर्जन्सीमध्ये लोक अडकले जातात, ॲम्ब्युलन्समध्ये लोक अडकले जातात. त्या गोष्टी कुठेतरी आणखी प्रकर्षानं किंवा तीक्ष्णपणे फॉलो केल्या गेल्या पाहिजेत आणि election कमिशन ऑफ इंडिया तेवढी पॉवरफुल बॉडी आहे. ओके, तर आता ही पॉवर कुठे मिळते? तर आर्टिकल 171, संविधानाचं नाही हा, article 171, 171 of Representation of People's Act. मी म्हणलं सगळ्यात मोठा कायदा 1951ला बनलेला. तर त्या कायद्याचं 177, 171 जे आर्टिकल आहे त्याच्यानुसार election कमिशन ऑफ इंडियाला जनरल मिटिंग ज्या घेत आहेत हे पॉलिटिकल पार्टीज, त्याला रेग्युलेट करण्याची ताकद मिळते. आर्टिकल 171 लक्षात राहू द्या. थर्ड आहे प्रोसेशन्स. प्रोसेशन्स मीन्स मिरवणुका. आता आपण बघतोय मिरवणुका बऱ्याच प्रमाणामध्ये निघतात. तर आता मिरवणुका काढताना सेम 171च कलम जे आहे ह्या आर्टिकलमधलं, सॉरी, ह्या कायद्यातलं, तेच election कमिशन ऑफ इंडियाला पॉवर देतं. So Article 171 of RPA लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे, कारण की याच्यामधून ज्या मीटिंग्स असतील किंवा प्रोसेशन्स असतील दोघांना पण काय मिळतं? रेग्युलेट करण्याची ताकद मिळते election कमिशन ऑफ इंडियाला. सो इथं पण सेम सांगितलेले, similar to meeting, processions require prior permission of the authorities. म्हणजे तुम्हाला ECIची काय करायची आहे? परमिशन घ्यायची आहे. ओके, आता election च्या वेळेस जिल्हाधिकारी जे असतात ते नोडल ऑफिसर बनतात, त्यांना सुद्धा खूप साऱ्या पॉवर्स इथे प्राप्त होतात, हे सुद्धा लक्षात राहू द्या. They should not obstruct traffic or disturb public tranquillity. जी सार्वजनिक शांतता आहे आणि जी वाहतूक आहे त्याला त्रास नाही झाला पाहिजे तुमच्या मिरवणुकीमुळे. तुम्हाला मिरवणूक काढायची आहे तर मग ह्या गोष्टींना त्रास नका होऊ. तुम्ही तुमच्या पद्धतीने मग कशी काढायची आहे तर काढा, पण काढताना वापस पहिल्या गोष्टी पण इथे लागू होतात की तेढ निर्माण नाही करायची आहे, सार्वजनिक हेल्थ खराब नाही करायची आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आपल्याला. सो तीन तर झालं प्रोसेशन्स. मग येतं पोलिंग डे चौथा, ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी काय करायचंय. So this provision governs the conduct of candidates and parties on the day of voting. आता वोटिंगच्या दिवशी काय असतं, एक तर 48 तास आधीच मॉडेल कोड ऑफ कंडक्ट काय होतं, खूप तीक्ष्ण होतं आणि सगळे प्रचार प्रसार बंद होऊन जातात पॉलिटिकल पक्षाचे, कारण की हे 2 दिवस म्हणजे 48 तास लोकांना वेळ दिला जातो की रे बाबांनो तुम्ही आता 2 दिवस व्यवस्थित विचार करा, सगळ्यांचे मिरवणुका बघितल्या, सगळ्यांचे भाषणं बघितले, कोणकोणत्या पक्षात जातो, कुठून कुठे जातो, हे सगळं तुम्ही बघितलं आणि आता तुम्हाला काय करायची, वोटिंग करायची. तर त्याच्यानुसार तुम्हाला जो कॅन्डिडेट आवडतो त्याला वोटिंग करा. म्हणून शेवटच्या 2 दिवसामध्ये प्रचार प्रसार बंद केलेला असतो. तर अशा ह्याच्यामध्ये पोलिंग डेच्या दिवशी जर एखादा पॉलिटिकल पार्टी येऊन तिथं जर लोकांना अफेक्ट करत असेल मग ते election फेअर election नाही. तर election डेच्या दिवशी पॉलिटिकल पक्षांनी वगैरे काय करायचंय, एकदम साईडला राहायचं आहे. So it includes regulation on campaigning near polling stations and maintaining the secrecy of the vote. तुम्ही जे वोट करताय त्याची सेक्रेसी, सगळ्यात महत्त्वाची गुप्त मतदान पद्धत आहे आपली, तर ऑब्व्हियसली ती गुप्त राहिली पाहिजे. election पोलिंग बूथच्या बाहेर जर पॉलिटिकल पार्टी त्यांचे गुंड वगैरे येऊन थांबले तर आपण भीतीच्या मारे त्यांना वोटिंग, ह्या गोष्टी कुठेतरी नाही घडाव्या म्हणून पोलिंग स्टेशनच्या आसपासही त्यांना येऊ द्यायचं नाही आहे. सो रिलेटेड आर्टिकल्स आहे section 126 of RPA, Representation of People's Act, लक्षात राहू द्या. त्यासाठी पोलिंग डेला कंट्रोल करण्यासाठी सेक्शन 126 आणि it prohibits campaigning for 48 hours before the conclusion of the election. 48 आवर्सपर्यंत ते 2 दिवस काय केलं जातं, बंद केलं जातं. ओके, पोलिंग डे नंतर आहे पोलिंग बूथ. जेव्हा तुम्ही पोलिंग बूथमध्ये जाता मतदान करायला, आता आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांनी मतदान केलं असेल. So parties and candidates are barred from canvassing near polling booths to prevent undue influence on voters. तर तुम्ही पोलिंग बूथ आणि पोलिंग डेच्या दिवशी तुम्ही आसपास नसले पाहिजे. जर तुम्ही तिथे असाल तर चान्सेस आहे की तुम्ही लोकांना प्रभावित कराल वोटिंगसाठी. आणि आपल्याला election जे घ्यायचंय, मतदान जे घ्यायचंय ते फ्री अँड फेअर घ्यायचंय, मुक्त, भयमुक्त असलं पाहिजे आणि निरपेक्ष असलं पाहिजे. म्हणजे लोकांना ज्याला मतदान करायचंय ते ते करू शकतील ॲब्सोल्युटरित्या. They should also respect the instruction of polling officials. जे ऑफिसर तिथे नियुक्त केले जातात election कमिशन ऑफ इंडिया मार्फत, त्यांचे नियम, त्यांचे जे काही इन्स्ट्रक्शन असतील ते फॉलो करायचे. आणि याच्यासाठी सेक्शन 128 आहे पोलिंग बूथसाठी, लक्षात राहू द्या, जे RPAच आहे, ज्याच्यामुळे election कमिशन ऑफ इंडियाला ताकद मिळते. Deals with conduct of candidates and their agents and polling station. तर पोलिंग बूथला कंट्रोल करण्यासाठी सेक्शन 128 आहे आणि पोलिंग डेला करण्यासाठी 126 आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी लक्षात राहू द्या. ऑब्झर्वर्स अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. सहावं, ऑब्झर्वर्स मार्फत election कमिशन ऑफ इंडिया आपण काय करते? election ला नियंत्रित करण्याचं काम करते. ऑब्झर्वर्स म्हणजे नावातून कळालं असेल, निरीक्षक करते. आणि मोस्टली याच्यामध्ये काय असतं, तर रिटायर्ड IAS officers वगैरे घेतले जातात. आता ही सध्या आपण बघतो, ही जी मीटिंगचं मी जस्ट इमेज टाकलेले, तेव्हा पण पूर्ण PIBवरती लिस्ट दिली की कोणाकोणाला अपॉइंटमेंट केले आणि त्यातले most of the retired IAS officer आहेत. ते ऑब्झर्व कुणाला म्हणजे रिटायर्ड IAS म्हणजे रँडमली घेतले जात नाही, ज्यांना election चा अनुभव. मी तुम्हाला म्हटले, जेव्हा election लागतात तेव्हा जिल्हाधिकारी हा नोडल ऑफिसर बनतो. तर असे IAS officer ज्यांना election चा चांगला अनुभव आहे, पण ते आता रिटायर्ड झालेले आहेत आणि चांगलं निरीक्षकाचं काम करू शकतात, त्यांना वापस बोलवलं जातं निरीक्षण करण्यासाठी. मग ते पूर्ण याच्यावरती जसं टप्प्याटप्प्यामध्ये election होतं ना आपलं, तर तसं ते निरीक्षण करत राहतात. Okay, so model code of conduct allow Election Commission of India to appoint observers to monitor the electoral process and ensure compliance with the code of conduct. Model code of कंडक्टनुसार सगळ्या पार्टीज बिहेव करतायत का, election व्यवस्थित होत आहेत का, हे चेक करण्याचं त्यांचं काम आहे. Okay, these officers will observe the entire poll process as eyes and ears of commission. म्हणजे election कमिशन ऑफ इंडियाचे डोळे आणि कान बनून ते काम करणार आहेत on the ground to ensure free, fair आणि वोटर फ्रेंडली election. एकदम भयमुक्तरित्या election होतील हे त्यांची जबाबदारी आहे. ओके, आणि याची ताकद कुठे मिळते? Article 20B of RPA. बरेचसे फॅक्ट्स आहेत मित्रांनो, लिहून घ्या व्यवस्थित आणि समजून पण घ्या. तर आर्टिकल 20B नुसार election कमिशन ऑफ इंडियाला ऑब्झर्वर्स अपॉइंट करण्याची काय मिळते? ताकद मिळते. ही फॅक्ट सुद्धा लक्षात राहू द्या. Then आहे the party in power, सातवं, सेकंड लास्ट. आता पार्टी इन पॉवर म्हणजे ज्याच्या हातात सत्ता आहे तो काय करू शकतो? तर ज्याच्या हातात सत्ता आहे, होऊ शकतं की तो पक्ष जे रिसोर्सेस आहेत, आता अख्खी सत्ता त्यांच्या हातात आहे, अख्खा देश त्यांच्या हातात असेल आणि जर ते आपल्या देशाचा रिसोर्सेस स्वतःच्या प्रचार प्रसारासाठी लावतील, म्हणजे विमान यूज करतील, चॉपर्स यूज करतील, सरकारी गाड्या यूज करतील, सरकारी प्रॉपर्टी यूज करतील स्वतःचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, मग त्याला आपण फ्री फेअर election म्हणू का? कारण की ते काय करतायत? सरकारी मशिनरीचा, पब्लिक मशिनरीचा फायदा घेतायत स्वतःच्या प्रचार आणि प्रसारासाठी. तर ते झालं नाही पाहिजे. तर सातवी महत्वाची गोष्ट Election Commission of India regulate करते ते म्हणजे पार्टी इन पॉवर. तर this provision restrict the ruling party, सत्ताधारी पक्ष जो आहे, from using government resources for campaigning. It aims to prevent unfair advantage to the incumbent government. तर ऑब्व्हियसली ज्याच्या हातात सत्ता येते त्यांनी या गोष्टीचा गैरफायदा घेऊ नये, यासाठी ही तरतूद दिलेली आहे. आणि अगेन आर्टिकल 324 आपल्या संविधानाचं आहे, ज्या संविधानानुसार, ज्या कलमानुसार election कमिशन ऑफ इंडिया बनलेला आहे, तिथेच त्यांना ही ताकद मिळते. तर ही प्रोव्हिजन पण लक्षात राहू द्या. आणि लास्ट आहे election मॅनिफेस्टोज, जाहीरनामे पक्षाचे, ज्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वादे वचन दिले जातात. तर हे सुद्धा करताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची. election कमिशन ऑफ इंडिया ते चेक करणार. आता बघतो ना, गॅरंटी शब्दावरून पण खूप वाद झालेला आहे. ते एक प्रकारे तुम्हाला ना प्रलोभन नाही देता येत जनतेला. जेव्हा तुम्ही election कंडक्ट करताय तेव्हा तुमचा जे जाहीरनामा तुम्ही लोकांसमोर मांडताय तर त्याच्यामध्ये एक प्रकारे असं नाही की तुम्ही जनतेला रिश्वत देताय, ह्या दृष्टिकोन नसला पाहिजे. आणि पुढील गोष्टी दिली सांगितलेल्या त्या पण त्याच्यामध्ये नसल्या पाहिजेत. So political parties must adhere to content guidelines while preparing their election manifestos. तर तुम्हाला काय गाईडलाईन्स फॉलो करायचं आहे. They should not make promises that could create tension or affect the level playing field. लोकांना, जे ग्रासरूट लेवलचे लोक आहेत, मतदाते आहेत, त्यांना प्रभावित करणार नाही, त्यांना प्रलोभित करणार नाहीत, असे तुम्हाला काय करायचे? जाहीरनामे बनवायचे. आणि ज्याच्यामध्ये जर त्यांना माल प्रॅक्टिस आढळते किंवा वाटते election कमिशन ऑफ इंडियाला की एखाद्या पक्षानं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे आचारसंहितेचा भंग केलेला आहे मॅनिफेस्टोमधून, तर अशा पक्षावरती काय केली जाते? ॲक्शन केली. ओके, तर या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो, election कमिशन ऑफ इंडिया काय करते? रेग्युलेट करते 8 पद्धतीनं. नाव आता आपल्याला बघायचं की भारतामध्ये व्हायलेशन्स काय होत आहेत नेमकं. मॉडेल कोड ऑफ आचारसंहिता तर आपल्याला कळालं की 8 प्रकारे election कमिशन ऑफ इंडिया काय करते? रेग्युलेट करते, नियंत्रित करत आहे. आता व्हायलेशन्स कशा प्रकारचे होत आहेत? तर भारतामध्ये जे ॲक्शन्स घेतले म्हणजे होत आहेत याच्यासाठी, आचारसंहितेच्या भंगासाठी, ते आहेत टेन्शन बिटवीन डिफरंट कम्युनिटीज, दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणं. दिसतंय का तुम्हाला? स्वतःच्या मनाला विचारा, उत्तर द्या. Appealing to caste or communal feelings to secure. प्रत्येक, मी कोणता एक धर्म एक जात नाही म्हणत आहे, तर प्रत्येक लीडर्स बघा तुम्ही, बरेचसे जे भ्रष्टाचारी लीडर्स आहेत, बरबटलेले लीडर्स आहेत, ते मात्र नक्की या गोष्टींचा फायदा घेतात, जातीचा, समुदायाचा, आपली जात, आपला समुदाय. आणि याच्यामुळे कुठेतरी ना आपलं election, आपली जी लोकशाही ना ती लिमिटेड होत चालली आहे. आज आपण बघतोय, कालच मला वाटतं कालच्याच पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे, 2 फेजमधलं आपलं election झालेलं आहे. नॉर्थ ईस्टमध्ये 70%पेक्षा जास्त वोटिंग झाली, पण खालचे जे स्टेट आहेत, UP, बिहारपासून ते महाराष्ट्र, केरला, तामिळनाडू, सॉरी केरलापर्यंत जे जे राज्य आहेत, 60%पेक्षा कमी वोटिंग झाली सेकंड फेजमध्ये, 60%पेक्षा. म्हणजे जर 50% वोटिंग होते, 55% वोटिंग होते, तर अर्धे लोक वोट करतायत, त्यातून सत्ताधारी पक्षाला किती मिळत आहेत? मग ती खरी लोकशाही आहे का? या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे.
तरी पण आता बरेचसे फेजेस आपल्या election च्या बाकी आहेत. बघूयात शेवटी किती पर्सेंटेजमध्ये election होतंय, म्हणजे मतदान होतंय. आणि तुम्ही पण मित्रांनो ही गोष्ट नक्की बघा, जेव्हा पूर्ण election संपून जाईल ना, किती टक्के लोकांनी मतदान केलेलं आहे ही गोष्ट नक्की बघा. म्हणजे तुम्हाला कळेल की जनतेमध्ये आपली लोकशाही किती प्रमाणात रुजली आहे. आणि आपण पण वोटिंग करताना आपल्या जातीचा माणूस, आपल्या धर्माचा माणूस म्हणून वोटिंग करतोय का विकास व्हावा म्हणून वोटिंग करतोय, या गोष्टी आपण पण बघितल्या पाहिजेत. ओके, कारण की ह्या सगळ्या माल प्रॅक्टिसेस आहेत, कायद्यानुसार गुन्हा आहे. ठीक आहे, तर वोट सिक्युअर करण्यासाठी जर तुम्ही जात समुदायाला भडकवतायत किंवा त्याचा वापर करतायत तर ते चुकीचं आहे, त्यानं ब्रेक होतं. Using places of worship for election propaganda. जर तुम्ही जिथे प्रार्थना स्थळ आहेत, विविध धर्माचे जे प्रार्थना स्थळ असतात, मंदिर, मस्जिद, ख्रिश्चनचं चर्च असेल, गुरुद्वारा असेल, असे विविध प्रकारचे जे धार्मिक स्थळं आहेत, जर त्याचा वापर तुम्ही करतायत तुमच्या election चा प्रोपगंडा वाढवण्यासाठी, कायद्यानं गुन्हा आहे, चुकीचा आहे. ब्रायबिंग ऑर इंटिमिडेटिंग वोटर्स, जनतेला विकत घेणं मतदात्यांना किंवा त्यांना धमकावणं, या दोन्ही गोष्टी काय आहेत, एक तसं एकदम एक्स्ट्रीम स्वरूपाचा हा एक गुन्हा आहे. कारण की जर तुम्ही मतदात्यांना भडकवताय किंवा त्यांना भीती त्यांच्या मनामध्ये भरताय किंवा त्यांना धमकवताय, या सगळ्यांमुळे काय होणार आहे, फ्री आणि फेअर election नाहीसं होणार आणि त्याच्यामुळे काय होणार, लोकशाहीला इजा पोहोचणार. हे लक्षात राहू द्या. Then canvassing within 100 meters of polling station. जिथे पोलिंग बूथ ठेवलेले आहे त्याच्या 100 मीटरच्या आत जर तुम्ही काय बॅनरबाजी करतायत, घोषणाबाजी करतायत, लोकांना प्रभावित करतायत, again violation of model code of conduct. And holding public meeting during the period of 48 hours, silent period ज्याला मी म्हटलं ना, 2 दिवस आधी बंद केलं जातं, तर त्याच्या काळात जर तुम्ही मीटिंग घेताय, जनतेला प्रभावित करताय, then again this is breakages of model code of conduct. Last week सांगितले, these action are considered electoral offence. हा निवडणुकीतील गुन्हा म्हणून याला काय केलं जातं, कन्सिडर केलं जातं, किंवा करप्ट प्रॅक्टिस, भ्रष्टाचारी एक कृती म्हणून त्याला काय केलं जातं, गणलं जातं. या सगळ्या गोष्टी मला सांगा मित्रांनो, किती प्रमाणात आपल्या भारतात होतात किंवा नाहीत होत. आणि जर ह्या होत असतील आणि जर तो कॅन्डिडेट असेल, तो कॅन्डिडेट नक्कीच काय असेल, चुकीचा असेल, आणि अशा कॅन्डिडेटला आपण वोटिंग नाही केली पाहिजे. जर तो जात पात, धर्म, मंदिर, मस्जिद किंवा अन्य प्रार्थना स्थळ यांचा जर गैरवापर करतायत election मध्ये, election कमिशन ऑफ इंडियाने दिलेल्या गाईडलाईन्स मोडतायत, अशा कॅन्डिडेटला आपण वोटिंग नाही केलेली चांगली, कारण की त्याच्यामुळे आपल्या लोकशाहीचं नुकसान होतं. पुढे जाऊयात. <clears throat> आता रिफॉर्म्स आणण्यासाठी काय काय सांगितलं जात आहे. Some expert suggest that it should be provided with statutory backing, म्हणजे एक कायदेशीर पाठबळ, and made a part of RPA to make it more powerful. तर रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये काही बदलाव केले पाहिजे, कायदेशीर बदलाव, आणि हे जे गुन्हे घडत आहेत, ह्या गोष्टी ज्या घडत आहेत त्याच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी हे पण सजेशन दिलं होतं, जर एखादा कॅन्डिडेट मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं ब्रेक करतोय तर त्याला काही वर्षांसाठी डिबार करणं आणि तो परत परत करतोय तर त्याला परमनंटली डिबार करून टाकणं. म्हणजे अशा तीक्ष्ण किंवा सक्त स्वरूपाची कार्यवाही त्यांच्यावरती केली पाहिजे आणि ती होणं खूप आवश्यक आहे. So other suggested reforms include establishment of special fast track courts to solve model code of conduct violation cases. तर जर एखाद्या आचारसंहिता एखाद्यावरती चुकीचा आरोप लागलाय आणि तो लवकर निपटारा व्हावा यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट सुद्धा बनवले जावे. त्यांचं काम फक्त असेल की मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे जे ब्रेक झालेले आहेत, जे व्हायोलेशन झालेले, त्याच्या केसेसचा निपटारा करणं. Okay, and developing public awareness हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की जनतेला जागृत करणं. जेवढा खर्च आपण बॅनर्सवरती करतो, पोस्टर्सवरती करतो, सोशल मीडियावरती करतो प्रचार प्रसारासाठी, तेवढा खर्च किंवा त्याच्यापेक्षाही जास्त खर्च आपल्याला करणं अपेक्षित आहे लोकांना अवेअर करण्यासाठी, लोकशाहीमध्ये त्यांचा सहभाग वाढवा यासाठी. आणि मित्रांनो, मेन्समध्ये ही लाईन नक्की आली पाहिजे. जेव्हा पण तुम्ही लोकशाही, election याच्यावरती जर मेन्समध्ये आन्सर रायटिंग करतायत, participation of peoples in democracy, लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग हा शब्द, हा कीवर्ड कुठे ना कुठेतरी नक्की आला पाहिजे. तुमचे मार्क्स नक्की आणि डेफिनेटली वाढतील. ओके, I think तुम्हाला आता व्यवस्थित मॉडेल कोड ऑफ कंडक्ट काय आहे, election कमिशन ऑफ इंडिया कशा प्रकारे रेग्युलेट करते हे समजलं असेल. थांबतो मी मित्रांनो इथेच. कोणते नवीन टॉपिक तुम्हाला जर पाहिजे असतील की हे टॉपिक घेतले पाहिजेत किंवा हे टॉपिक तुम्हाला समजून सांगायचे आहे, तर असे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण ते घेण्याचा प्रयत्न करू. थांबतो मी इथेच. जय हिंद, जय भारत.